Aditya Thackeray, Bhaskarrao Jadhav तुम्ही, वडेट्टीवार तुम्ही, जयंत पाटील तुम्ही, तुम्ही त्या ठिकाणी घोषणा देत होतात. तुम्ही अडीच वर्ष सत्तेच्या काळात होतात. काय कारण होतं? काय कारण होतं? काय कारण होतं? अध्यक्ष महोदय, सभागृहानं ज्या दिवशी आदरणीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी स्वतंत्र महाराष्ट्राचा सुवर्ण कलश आणला, त्या दिवसापासून या सभागृहानं अनेक नेते पाहिले, अनेक अधिवेशनं पाहिली, पण मला खेदानं या ठिकाणी व्यक्त करावं लागेल, आदरणीय सुधीर भाऊंच्या शब्दात सात हजार सत्तर स्क्वेअर फुटाचं हे विधानसभागृह, ज्याच्यामध्ये हा सहा महान तस्विरी ठेवल्यात, त्यातली एक तस्वीर आमच्या राजा शिवछत्रपतींची आहे. आणि या राजा शिवछत्रपतींच्या तस्विरीखाली बसणारा या सभागृहातला एक सदस्य आमच्या राजाचा अवमान करतो. आज सभागृहाने कारवाई केली. अध्यक्ष महोदय, खेदाची बाब ही आहे की काल ज्यावेळेस या ठिकाणी, अरे राजकारणामध्ये मुद्दे विरोध करायला अनेक मिळतील, गलिच्छ राजकारण करायला देखील मुद्दे मिळतील, पण छत्रपती शिवरायांचा जेव्हा शब्द येईल, तो विषय ज्यावेळेस येईल, तर या देशाची अपेक्षा आहे, राज्याची अपेक्षा आहे की सगळे पक्ष एक दिलाने उभे राहिले पाहिजेत. काल या सदनात आदरणीय उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब बोलायला उभे राहिले. ते वीर संभाजी राजांचं शौर्य सांगत होते. काय करत होता विरोधी पक्ष? काय करत होते पहिल्या बाकावरचे सगळे नेते? काय करत होते जेव्हा संभाजी राजांची शौर्याची गाथा गायली जात होती, गाथा गायली जात होती? आदित्य ठाकरे, भास्करराव जाधव तुम्ही, वडेट्टीवार तुम्ही, जयंत पाटील तुम्ही, तुम्ही त्या ठिकाणी घोषणा देत होतात संभाजी राजांची शौर्याची गाथा महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत जाऊ नये म्हणून हा संपूर्ण विरोधी पक्ष त्या ठिकाणी गलिच्छ राजकारण करत होता. का? त्या समाजवादी पार्टीच्या त्या आमदारामुळे तुम्ही अडीच वर्ष सत्तेच्या काळात होतात. काय कारण होतं? काय कारण होतं? काय कारण होतं? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आजही ते फुटेज काढून पहा. आदरणीय eknath shinde साहेब, आदरणीय eknath shinde साहेब संभाजी महाराजांची गौरवाची गाथा या सभागृहात मांडत होते. संभाजीराजे कसे वीरच सांगत होते. आनंद वाटला असता, आनंद वाटला असता तुम्ही जर पुढे येऊन बोलला असतात की होय होय आमचे संभाजीराजे शूर होते. तुम्ही या ठिकाणी घोषणा देत होतात.
राम कदम साहेब,
लाज वाटली पाहिजे तुम्हाला, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज.
राम कदम साहेब, बसा राव, बसा बसा, मी बोलतो. राम कदम साहेब, राम कदम साहेब, राम कदम साहेब, आपण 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 अतिशय चांगला मुद्दा मांडला आहे, पण राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला. आपल्याला वेगळ्या मार्गाने सभागृहात हा विषय मांडता येईल. राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
video नाहीये तुम्ही सगळे, video नाहीये तुम्ही सगळे गोंधळ घालत होतात. video नाहीये तुम्ही सगळे गोंधळ घालत होतात. video उबाठाचे नेते आदित्य ठाकरे, जयंत पाटील, भास्करराव वडेट्टीवार, तुम्ही सगळे गोंधळ घालत होतात.
आमदार राम कदम साहेब,
छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या शौर्याची गाथा आणि तुम्ही गोंधळ घालाल, गोंधळ घालाल.
आपण वेगळ्या मार्गाने हा विषय मांडा. राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला. राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला. आमदार साहेब, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुद्द्यावर वेगळा विषय मांडता येईल.